एप्रिल दोन तारखेला एक पत्रकार रवी केसकरजी यांच्यावरती हल्ला झाला होता. त्याच्यामध्ये तीनशे सात आणि रायटिंगचा गुन्हा दाखल झाला होता. अ, त्या अनुषंगाने अ, पूर्ण आमचं एल सी बी टीम आणि जे सायबरचं टीम आहे अ, त्यांनी सगळं टावर डॅम डेटा आणि सी सी टी व्ही बघून अ, आरोपी काल रात्री निष्पन्न झाले. आणि ह्याच्या एका पार्श्वभूमी आम्ही वेगवेगळ्या अँगल्स चेक करत होते की कुठून अ, हे असं हल्ले क- कोण करू शकतं असं आम्ही बघत होतो. ते एक केस होता दोन हजार सोळामध्ये, ते पी एस आय जे होते त्यांच्यावरती एक गुन्हा दाखल झाला होता पोस्कोचा. अ, त्याच्यामध्ये अ, हे न- रवी केसकरजी अ, थोडं अ, पोलिसांकडे कंप्लेंट कंप्लेंटला घेऊन गेले होते असं माहिती होतं. तर हे राग त्यांनी ठेवले होते आणि अ, त्यांचं एक इंटेन्शन होतं की परत अ, अ, बाहेर आल्यानंतर दोन हजार तेवीस जूनमध्ये त्यांनी बाहेर आले पॅरोलवरती. नंतर ते मुलींना कॉन्टॅक्ट करणे या केस मागे कसं घेऊ शकतं आणि त्याचा शिक्षा कमी होऊन ते पोलीस डिपार्टमेंटमध्ये परत परत कसं येऊ शकतं असं एक इंटेन्शन होतं. बट त्या दिवशी त्यांनी अ, हे पत्रकारांना अ, त्यांच्या ऑफिसवरूनच फॉलो केले संध्याकाळच्या टाईममध्ये आणि अ, अ, एक आठ वाजताच्या दरम्यान बिमली रोड थोडं बाहेर अ, त्यांनी ह्यांना अडून ते ते मारहाण के- करण्याचा प्रयत्न केले. अ, त्यांच्या हातात एक चाकू पण होता आणि ते अ, वार पण केलेले आहे. त्यासाठी तीनशे सातचा गुन्हा अ, पण दाखल होता. आमचा पूर्ण एल सी बी टीम आणि अ, सायबरचं टीम त्यांनी चांगलं काम करून अ, काल आरोपी दो मेन आरोपी आणि आणखी एक आरोपी ते दोघांना अटक केलेले आहे. आणखी दोन आरोपी, टोटल चार आरोपी आहेत, तर दोन आणखी आरोपी निष्पन्न आहे. अ, त्यांना ते फरार झाले, त्यांना पण आम्ही अटक करा अटक करायचा प्रयत्न चालू आहे.
सर, त्या पत्रकारावर जो हल्ला झालेला आहे त्यांना भविष्यात आणखी हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांना संरक्षण देण्यात येणार आहे का?
आम्ही आता अ, आचारसंहिता चालू आहे. ते अ, गंभीर प्रश्न आहे की पत्रकार केसेस कव्हर करत असतात, मी मीडियामध्ये वेगवेगळ्या बातमी येत असतात आणि असा पत्रकारावरती हल्ला करणे म्हटलं तर थोडं अ, धोकादायकच आहे. तर आम्ही हे लक्ष ठेवून अ, जे के- अ, जे साक्षीदार असतील आणि पत्रकार असतील त्यांच्यावरती आम्ही अ, नक्की त्यांना प्रोटेक्शनसाठी आम्ही प्रयत्न करू.
सर, पॉस्कोसारख्या गुन्ह्यात आरोपी पेरोलवर येणं अ, कितपत धोकादायक आहे आणि जी जी पीडित आहे, पीडिता अ, तिला काही संरक्षण देण्यासंदर्भात आपलं काही उपाययोजना असतील का?
आता अ, हे अ, बरेचसे केसेस असं असतात की कोर्ट पेरोलवरती आरोपींना सोडतात. अ, काही ना काही रिझन्स असतात ते पेरोलवरती सोडण्यासाठी. बट आम्ही अ, असं जे सेन्सिटिव्ह गुन्हेमध्ये अ, आम्ही नाकारतो, कोर्टांना पण रिपोर्ट आम्ही देतो आणि बरेचसे अ, ह्याच्यामध्ये आमचा रिपोर्ट कोर्ट कन्सिडर करतात. जे एकदम सेन्सिटिव्ह केस आहे, या आरोपी अ, जास्त अग्रेसिव्ह आहे, तर ते केसमध्ये पेरोल पण रिजेक्ट होतं. अ, तर आम्ही हे ह्याच्यामध्ये पण आम्ही रिपोर्ट पाठवून देऊ परत कोर्टात आणि अ, पुढचं ह्याच्यामध्ये पण आम्ही काळजी घेऊ की असं जे क्रिमिनल्स आहे ते कधी बाहेर येणार नाही आणि त्यांना पेरोल भेटणार नाही, असा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.